हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आज मी चालले तळसंद्याला मावशीकडे. आज prashantchi muhurtmedh आहे, त्यानंतर हळदी आहेत आणि उद्या लग्न आहे. तर तो व्हिडिओ मी तुमच्यावर शेअर करते, तर व्हिडिओ पूर्ण पहा, स्टे ट्यून. आता मी पोहोचले मावशीच्या घरी आणि जातं छान सुंदर सजवले, आरतीचं ताटही रेडी केले आणि मुहूर्तमेढही बसवून झाली होती. प्रशांतच्या काका काकीच्या नावाने देवक आलं होतं, तर त्यांना मावशी ओवाळून आत घेते.
नोवान समोर इकडे बघा सगळे.
कोल्हापूरला किती सांगा डिमांड काय कर, 2-2 लिटरच्या त्या ह्याच्या बाटल्या घेऊन ये, लिमका किंवा ते हे असलं काय करणार.
आता जाणार हॅलो ना, समोर बघा.
हे जाय वाटतं. काय बरं उमराच उमराच आहे.
उमराच
तुम्ही पुढे.
पहाटेच्या वेळी उमलली कळी, रामचंद्राचं नाव घेते देवकांती वेळी.
आणि तुम्ही?
अंबाबाईच्या देवाला सोन्याचा कळस, सोन्याचं नाव गेला मला.
तुम्ही असं होते बसत नाही जरा. तुम्ही इकडे बघाय, तुम्ही इकडे. आणि इकडे. 2 मिनिटं थांबा म्हणा.
नाही नाही, देवाला
आणि इथं प्रशांतच्या काकांनी काकीला पेहराव करतायत, कारण त्यांच्याकडे देवक आलं होतं. त्यानंतर देवीही आले आणि याच्यानंतर प्रशांतला लिंबही नेसवायचं आहे.
टाकायचं.
ताट घेताय का हात?
देव ठेवायला बघा म्हणजे
समोर इकडे बघा. आणि एकदा एक मिनिट. कॅमेरा.
बाळाला दुसरा फोड दे, त्याच्या हातातलं पडलं.
अहो इकडे बघा समोर.
आले.
खाली बसा, खाली. हा, गुडघ्यावरती बसा. हा, ओके. एक वर पुढे येते की मागं मागं पुढे. समोर इकडं थोडं स्माईल.
हळदी एवढीची ग, हळदी एवढीची ग, वैरी देवाला देवाला पाटई वाघ, वैरी देवाला देवाला पाटई वाघ, देवाला पाटई वाघ, देवाला पाटई वाघ, बघ नवरा नवरा नटई वाघ, नटई वाघ. हळदी एवढीची ग, हळदी एवढीची ग, अंबाबाईला बाईला पाटई वाघ, अंबाबाईला बाईला पाटई वाघ, बाईला पाटई वाघ, बाईला पाटई वाघ. हळदी एवढीची ग, हळदी एवढीची ग, हळदी एवढीची ग, भवानी देवीला देवीला पाटई वाघ, भवानी देवीला देवीला पाटई वाघ, देवीला पाटई वाघ, नवरा हळदीला हळदीला उठई वाघ, गणेश देवाला देवाला पाटई वाघ, देवाला पाटई वाघ, देवाला पाटई वाघ, देवाला पाटई वाघ, नवरा हळदीला हळदीला उठई वाघ, नवरा हळदीला हळदीला उठई वाघ, हळदीला उठई वाघ. आळबीच्या डोळ्या ग, आळबीच्या डोळ्या ग, मनववीती ववीती मंडवळ्या ग, मनववीती ववीती मंडवळ्या ग, ववीती मंडवळ्या ग, ववीती मंडवळ्या ग, मनववीती ववीती मंडवळ्या ग. तोराचा नवैराग, तोराचा नवैराग, बनाला बनाला जाईना लाग, बनाला जाईना ग, तोळ्याच्या अंगठी लाग, तोळ्याच्या अंगठी लाग, मामा कबूल कबूल होईना ग, मामा कबूल कबूल होईना ग. हाताच्या अंगठी लाग, हाताच्या अंगठी लाग, मामा कबूल कबूल होईना ग, मामा कबूल कबूल होईना ग.
मांडव तुम्ही घाला म्हणा.
चोराचा नवैराग, लांब जायाचा जायाचा शिरोली लाग. चोराचा नवैराग, चोराचा नवैराग, लांब जायाचा जायाचा शिरोली लाग.
नवरीच्या गावाचं नाव घे.
लांब जायाचा जायाचा शिरोली लाग. मोत्याच्या मंडवळ्या ग, मोत्याच्या मंडवळ्या ग, सया पात्याता पात्याता माडीत न ग, सया पात्याता पात्याता माडीत न.
चिखल कशायाचा ग, बाप नवऱ्याचा नवऱ्याचा पाणी नाला ग, बाप नवऱ्याचा नवऱ्याचा पाणी नाला ग.
चिखल कशायाचा ग, चिखल कशायाचा ग, बाप नवऱ्याचा नवऱ्याचा पाणी ना लागू, बाप नवऱ्याचा नवऱ्याचा पाणी ना लागू.
गालानी चळ निचळ आईण्याचा
मांडव तुम्ही घाला ग, मांडव तुम्ही घाला ग, गालानी चळ निचळ आईनाचा गालानी चळ.
झाले 5 वेळा.
मधलं ते बटन दाबून धर आणि मग डोंगराची साडी बिडी सगळं काढून ठेवली. डोंगराची साडी बिडी काढून ठेवली.
माझ्या झाड जांभळाचं फुल उमराचं, लाटणं पिपळाचं, सुजी गव्हाची, बन भावाची, लेक बापाची, सून सासू सासऱ्याची, राणी भरताराची, भरतार भरतार कशासाठी, कमळाच्या फुलासाठी, कमळाचं फुल तळसंद्याच्या मळ्यात, नवलाखी हार आत्याबाईंच्या गळ्यात, आत्याबाईंच्या पोटी जन्मले राम, रामाच्या टोपीला मोत्याचा तुरा, दारी होती तुळस मला गावला कळस, कळस ठेवला सोन्याच्या खांबावर, पाटपिकीचा आंबा शेताशेजारी उभा, डाव्या डोळ्याचा करते रोग, कमरेचा करते गोप, रंगमहालात रंगमहालाची नवरी, नाही माहेरची आठवण झाली, दीर होते शेतात, नवरत्न त्यांच्या हातात, नवरत्नाची केली तोडमोड, काळ्या मण्यांना शिंप्याची जोड, होनाराची मोडली खोड, उतावळी जोडवी, इरूच्या चार मध्ये वर साखळ्यांचा भार, पायात पैंजण ऐंशी भार, वर साखळ्या नक्षीदार, कानात कवळी चार, हातात पाटली ठसदार, कपाळाचं कुंकू लाल जार, कपाळाचं कुंकू सौभाग्याची खूण, रामचंद्राचं नाव घेते सुभाष चव्हाणांची सून.
ही भरायला काय
छान छान टाळ्या.
मजगरात खाट, खाटाव गादी, गादीव मोर, मोराव मस्ती, हनू कशी, पायात पंजन, नाचू कशी, कमरेला पट्टा, वाकू कशी, सहदेवराव आहेत माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
मस्त.
सौभाग्याचा हार हिंद केसरीच्या गळ्यात, सहदेवरावांचे नाव घेते सुहासनींच्या मेळ्यात.
मस्त.
दत्त दत्त दत्ताची गाय, दत्ताची गाय, गाईचं दूध, गाईचं दूध, दुधाचं दही, दह्याचं ताक, ताकाचं लोणी, लोण्याचं तूप, तुपाचा केला शिरा.
प्रसादाचा शिरा.
शिरा. आणि रामदास शिर्केंचं नाव घेतो.
रामदास शिर्के लाखात हिरा.
रामदास शिर्के लाखात हिरा.
लाखात हिरा.
नीट बोल की रामदास.
रामदास शिर्के आहेत लाखात हिरा.
गणपतीला वाहते दुर्वा, फुलाला वाहते तुळशी, विजयकुमाराचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
त्याला पाटा उभा करा.
ते मी म्हणत होतो, बसलं तरी चालते.
तुम्ही नंतर पाटापासून लावा हळद.
तरी पण आता
ती संध्याकाळी.
समोर इकडं.
तेलाच भांडं होतील ना ते आहे की मग डब्यातलं घ्या, खालचं डबा.
समोर इकडं प्रशांत.
नाही एवढं.
प्रशांत, समोर बघ इकडं. तिकडे जावा जरा, तिकडं. हात जरा खाली घ्या. हाताला लावा, हाताला बघ.
नाही.
वाकून नको, व्यवस्थित उभा पाहिजे.
अगरबत्ती कुठे? दोन अगरबत्ती बाहेर लागेल. दोन अगरबत्ती आता आरती करायची आपण.
स्माईल.
त्या तांदूळ लावलं तर चालतोय.
अत्तर अत्तर झाड, कत्तर कत्तर पान, बंधू हिंडले हिंडले हिंदुस्तान,
अत्तर अत्तर झाड, बंधू हिंडले हिंदुस्तान, कीर्तिकुमारराव आहेत माझे रत्नाची खाण.
कुमार खान.
आता प्राजू प्राजू प्राजू.
गाई उधर उधर देवा होती आई होती तुझी मनोहार, होती आई होती तुझी मनोहार. जय कापूर आई कापूर अंतर पार, जय कापूर आई कापूर अंतर पार. बाळ जोगती आई जोगती आरती मोर, बाळ जोगती आई जोगती आरती मोर.
12. किती वाजले?
सगळ्या.
ते शिमाचा आणि ह्यो आमच्या प्राजूचा. थांबा. देव देव बाबा, देव बाबा, देव.
हा, त्यातलंच. का लावलं त्यातच लाव.
हा.
ऊन कसलं आहे ना.
इकडे या, इकडे या, बाल पण आणा इकडे, अशा इकडे या.
सांगा काय बोलतो.
लग्नाचा.
लग्नाचा. लग्नाचा. फुलपात्र इकडे का म्हणा हो?
बसा की.
आंबील बायकासनी तरी द्या.
नाही नाही, ते
हे काय करणार आहे त्यांनी?
ठेवायचं ना तिथं वर पेपर हातरून.
ते काय करणार? मग
हे मग सुपारी काढा ती.
आज जाऊन ठीक आहे.
होय, होय.
हळूहळू हा, घसरल.
सावका सावका जाय घसरल.
आता ते पण ठेवा त्यात. आता उद्या पाय ना आणखी तुला.
अंगठ्यानं.
ठेवा, ठेवा, ठेवा.
जरा जरा.
मी घालते पळी पळी पाणी, आधी होते आई बापाची ताणी, आता झाले बाबासाहेब चव्हाणांची राणी.
अरे वा.
सागरात पती पत्नीची नौका, कृष्णरावचे नाव घेते लक्ष देऊन ऐका. माझ्या देवळाला सोन्याचा कळस, मोहनरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
माहिती सोडसन नाव घ्यायला लागतंय.
माय माग घेतात.
होय. उखाणा
पांजणी सवासणी, सवासणीच्या मेळ्यात 9 लाखाचा हार आतिबाच्या गळ्यात, आतिबाच्या पोटी जन्मले राम. राम नाही म्हटलं, नाव घेत नाही घेतलं, कागदची केळी, पुण्याचे रताळ, कोकणचा फणस, फणसाचे घर, खाता खाता बरं, शिवाजीरावांचं नाव घेतलं तांदूळ.
आपला हात आहे का नाही?
आपल्या हाती.
prashantchi बहीण सीमा, तर तिने मुहूर्तमेढला गारवा आणला होता आणि सगळ्यांना पेहराव पण त्यांनी केला.
बघून जाईल, मला काय माहिती.
अगो बाई, पप्पांचे कपडे सीमा. आणली की हे कोणाची? हा, हे.
कुठे का?
आणि डोक्यात टोपी द्या.
असं नाही द्यायची, थांब.
हा, आकाला काकीला द्यायला.
आता तुमच्या मागे पांढरी टोपी असेल बघा तिथं पाठीमागे कापसाची. एकामेकाला
आका घालते कसं? आका इकडे.
ते हळदी कुंकवाची वाटे घेतली.
घेऊन द्या आधी डोक्यावर, मग सगळ्यांचे फोटो असं करा.
लिंबू कुठे गेला?
ही मामांचे कपडे आहेत.
जरा एक मिनिट, एक मिनिट थांबा. तुम्ही तेच नाही द्या तुम्ही.
आरतीचं ताट आहे.
मम्मीच्या वाट्याला. लावलं का सगळी?
नुसतं हातात द्या तिथे. हा.
लावा आता एका साईडला.
हा, समोर बघा सगळी.
आता या फोटोमध्ये त्यांची पूर्ण फॅमिली आहे. मध्ये सीमा आणि तिचे मिस्टर, त्यानंतर साईडला प्रशांत आहे, मावशी, काका, त्यानंतर सीमाच्या सासूबाई, तिचे काका काकी, आजी आणि नणंद.
आणि एकदा समोर.
स्माईल अक्का.
अगं ते कल्पना सगळं आहे का नाही तुम्ही आणलेले? ते
वरण आहे, वरण येळवणे.
अगं ती पोळी
नवरीला
तिखट करणार नाही.
नाही.
तुम्ही पोळी घालून आणलेली शेती.
हे नाही, तिखट नाही फक्त.
ती वाढ तिखट नका, दोन आणि एक एक घालायचं.
लागतंय ते लग्न.
काय असं नसतं.
खुर्ची बसा.
गुंड्या उठलेला.
उठलाय.